नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण 6वे सांख्यिकी याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण वारंवारता बहुभुज या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. वारंवारता सारणीतील माहिती विविध प्रकारे दर्शवता येते. आपण आयतालेखाचा अभ्यास केला आहे. दुसरा प्रकार आहे वारंवारता बहुभुज. हा वारंवारता बहुभुज काढण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिला आहे आलेखाच्या मदतीने, दुसरा आहे आलेख न वापरता. आलेखाच्या पद्धतीने आपण वारंवारता बहुभुज कसा काढायचा हे आकृती 6.1 मध्ये अभ्यासलेला आहे. त्याचा उपयोग करून आपण आता हे समजून घेणार आहोत. हा तोच आलेख आहे. आयतालेखातील प्रत्येक आयताच्या वरच्या बाजूचा मध्यबिंदू दर्शवा. इथे प्रत्येक ठिकाणी वरच्या बाजूला मध्यबिंदू इथे दाखवले आहे बघा. पहिल्या आयताच्या आधी 0 उंचीचा आयत आहे. हे बघा, इथे पहिल्या आयताच्या आधी 0 उंचीचा आयत आहे असे माना, म्हणजे या ठिकाणी, व त्याचा मध्यबिंदू दर्शवा. तो इथे आपण दर्शवला. तसेच शेवटच्या आयतानंतर 1 0 उंचीचा आयत मानून त्याचाही मध्यबिंदूवर खूण करा. म्हणजे इथे हे बिंदू एक्स अक्षावर येतील, इथे आलेले आहेत बघा ते. सर्व मध्यबिंदू सरळ रेघांनी जोडा. तयार झालेली बंदिस्त आकृती म्हणजे वारंवारता बहुभुज होय. म्हणजे ही जी आकृती तयार झाली हिला काय म्हणतात? वारंवारता बहुभुज. आयतालेख न काढता वारंवारता बहुभुज काढण्यासाठी बिंदूंचे निर्देशक कसे ठरवतात हे खालील सारणीवरून समजून घ्या. आता ही जी सारणी आहे <clears throat> त्याच्यावर त्यांनी जे निर्देशक आपल्याला दिलेले आहेत बिंदूंचे, त्याच्यावरून आपल्याला हे समजून घ्यायचे. तर सारणीतील 5व्या स्तंभातील निर्देशकाची संगत बिंदू आलेख कागदावर स्थापन करा. ते क्रमाने जोडले की वारंवारता बहुभुज मिळतो. याची आकृती आपल्याला 6.3 मध्ये दाखवलेली आहे. हे बघा, इथे ती दाखवलेली आहे. हा झाला वारंवारता बहुभुज. हे प्रत्येक टिंब इथे घेतलेले आहेत त्याच्या मध्यावरती. इथे सोडवलेली उदाहरणं आहेत ही वारंवारता बहुभुजाची. तर पहिलं उदाहरण आहे, सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या वारंवारता बहुभुजाच्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आता ह्या वारंवारता बहुभुज इथे त्यांनी दाखवला आहे. इथे ही सगळी प्रश्न त्यांनी आपल्याला दिलेली आहे. या प्रश्नांची उत्तरे पण आपल्या इथे त्यांनी या प्रकारे दिलेली आहेत. हे पुस्तकातच आहे, तुम्हाला म्हणजे लिहून घ्यायला ते सोपं पडेल. नंतर असाच हा दुसरा प्रश्न आहे. ही इथे आकृती दिलेली आहे. आता यावर आधारित जो सराव संच 6.5 आहेत त्यातील उदाहरणे बघूयात. सराव संच 6.5.